चला, जय हिंद सर्वांना, जय हिंद. चला, आवाज येतोय का सांगा बरं. चला सर्व मित्रांना जय हिंद. चला चला लवकर लवकर लिंक शेअर करायची. चला, आवाज येतोय का सांगा. वातावरण थोडं खराब आहे, पावसाची रिमझिम रिपरिप चालू आहे. चला लवकर लवकर सांगत चला, बोलत चला. आवाज येतोय का सांगा. ओके, चला सर्वांना जय हिंद. काय म्हणतोय गजानन मोरे, गजू सर मी. बर गजू, काय अडचण नाही. ओके, चला लवकर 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 सांगायचंय. आवाज व्यवस्थित आहे का? चला बोलत चला. ओके, पूर्वतयारी जी असते, पावसाच्या अभावी थोडं थांबावं लागलं मधामध्येच आणि थोडं लेट झालं, तरी बी लवकरच यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे आणि तुमच्यासाठी वेळेवरती या ठिकाणी काय झालोय, हजर झालोय मित्रांनो. चला सर्वांचं आपल्या Dnyan Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी अशोक मगर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सर तुम्ही भारी दिसत आहात. धन्यवाद गजू, धन्यवाद. तुला भेटलं की चहा पाजतो, काय ताण न घेऊ, चहासोबत बिस्किट बी देतो. आता फक्त कामाचं आणि महत्त्वाचं आपल्याला पाहायचं आहे. चला, ही जी आपण सिरीज चालू केलेली आहे यामधला जो भाग आहे हा भाग आपण घेऊन आलेलो आहे 17वा. म्हणजे आतापर्यंत आपण 17 पेपरचं विश्लेषण त्या ठिकाणी पाहिलं आणि अजून त्या बाकी आहेत त्याही सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला वेळ न घालवता लिंक शेअर करायची आहे मित्रांनो आणि सर्व मित्रमैत्रिणींना जॉईन करायचं आहे. चला तुमच्यासाठी मी पहिला प्रश्न घेऊन आलेलो आहे आपल्या स्क्रीनवरती. हा सर, आज काही जण म्हणत असतील सर आज जरा PPTचा ढाचा बदलला आहे का नाही, थोड्या गोष्टी बदलल्या. तर बदल ही काळाची गरज आहे आणि माणसाला काय करावं लागतं, बदलावं लागत असते. त्यामुळं काही गोष्टी कधी अशा तर कधी तशा, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सर नंबर दिसतोय का एकदा सांगा बरं, व्यवस्थित सगळं व्यवस्थित आहे का, काही कमी जास्त काही अडचणी आहे का?
सर्वांना गुड आफ्टरनून, सर्वांना जय हिंद. एक नंबरचा ऑप्शन सर्वजण उत्तर देत आहे. प्रश्न वाचायच्याच अगोदर उत्तर देत आहे म्हणल्यावर तुम्ही सर्वजण हुशार झालेले आहात. अगदी मनापासून तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी अशोक मगर सर्वांचं स्वागत करतोय. ओके, चला चला लक्ष द्या मित्रांनो. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी स्क्रीनवरती. खालील पर्यायापैकी योग्य समूहदर्शक शब्द निवडा. ओळखा, शब्द ओळखा. जीवाला जीव देणारा, जीवाला जीव देणारा त्याला काय म्हणत असतात? तर सर्वजणांनी सांगितलं. काय म्हणतायत कल्याणी सातपुते मॅडम? तर 2024च्या नगर परिषद PDF असतील तर कृपया करून त्यातील PYQ सुद्धा घेण्याचा प्रयत्न करा सरळ सेवेसाठी. 100% 100%. आता आपण परत एक याच सोबत याच धर्तीवर आता हे वनरक्षक सोबतच पोलीस भरती आपण आणि सरळ सेवा अटॅच करणार आहे. त्याच पद्धतीने एक दुसरं सेशन आपलं चालू होणार आहे मराठीचं, त्यामध्ये कंबाईन आणि ग्रुप सी ग्रुप सीची आणि गट ब गट क ची जी ॲड आहे या संदर्भामध्ये जे झालेले PYQ आहे आणि त्या संदर्भाचं विश्लेषणही आपण त्या ठिकाणी सुरू करत आहोत मित्रांनो. त्यामुळे असं ताण नाही घ्यायचं किंवा मराठीतला आपला क्वेश्चन जाईल, तुमचा कोणताच क्वेश्चन जाणार नाही, तेवढी त्या ठिकाणी काय करतो काळजी आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. जीवाला जीव देणारा, जीव घेणार नसतो रे दादा, जीवा शिवा नाही आणि जिव्हारी सुद्धा नाही, तर काय असणार आहे जीवलग त्या ठिकाणी आहे. म्हणजे कोणत्याच घटकाची पर्वा न करता तो आपल्याला मदत करत असतो, सर्व गोष्टीमध्ये साथ देत असतो, त्याला आपण काय म्हणत असतो जीवलग. आपल्या मनातील काही गोष्टी त्याला सांगण्यासाठी आपलं मन आतुरता होते, असा व्यक्ती म्हणजेच जीवलग आपल्या भाषेमध्ये लक्षात ठेवायचंय. म्हणजे कोणाला तरी आपण सांगावं आणि ते सांगितल्याच्या नंतर ते पांगणार नाही असा व्यक्ती जो तुम्ही निवडलेला असतो त्याला त्या ठिकाणी जीवलग असे म्हणतात. ही गोष्ट ध्यानात ठेवा, नाही तर मग ऐकणारे रडून ऐकतात आणि बाहेर सांगताना हसून सांगत असतात मित्रांनो, त्यामुळं सावध राहायचं. दुसरा प्रश्न आहे तुमचा स्क्रीनवरती. चला चला लवकर लवकर. तुमचं लग्न झालं म्हणून का कलू? काय दादा असं काही बोलत नसतात. चला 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 उत्तर द्यायचे. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गाय या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा सांगितलेला आहे. गाय म्हणजे काय, तर गायीचा समानार्थी शब्द ओळखायचा सांगितलेला आहे. गाय म्हणजे काय, धेनू आहे, गोमाता आहे, गो आहे, आहे का नाही. मग त्या ठिकाणी वासरू म्हणजे गायीच्या पिल्लाला काय म्हणायचं, वासरू म्हणायचं. ऋषभ, त्यानंतर एक गाथा, गाथा आहे का नाही, त्यानंतर एक कपिला. काय असणार आहे, कपिला त्या ठिकाणी आहे. योग्य उत्तर काय असेल, कपिला त्या ठिकाणी असेल. सर्वांचं उत्तर काय आहे, बरोबर आहे. अगदी सोपा प्रश्न होता. चला नंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. कर्मकांडाची मानसिक गुलामगिरी घातक असते. काय, कर्मकांडाची मानसिक गुलामगिरी काय असते, घातक असते. या वाक्यामधील काय ओळखायचं आहे, भाववाचक नाम त्या ठिकाणी ओळखायचं आहे. पहिला ऑप्शन आहे घातक, दुसरा ऑप्शन आहे गुलामगिरी, तिसरा ऑप्शन आहे कर्मकांडाची आणि चौथा ऑप्शन आहे मानसिक. चला लवकर लवकर उत्तर द्या.
चला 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 चला, योग्य उत्तर देतायत, योग्य उत्तर देतायत, खतरनाक मित्रांनो. तेवढं फक्त लिंक शेअर करा आणि त्या ठिकाणी लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. मी तेवढंच म्हणू शकतो, बाकी काही म्हणू शकत नाही. तुमच्यासाठी सर्व गोष्टी आपण घेतोय आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला ज्या प्रश्नसंच आहे हे प्रश्नसंचही सुद्धा तुम्हाला मोफतपणे उपलब्ध होतील मित्रांनो. त्याची कोणतीही कॉस्ट, कोणतीही फीज वगैरे तुम्हाला भरायचं काम पडणार नाही. प्रत्येक टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या टेस्ट सिरीज तुम्हाला आपल्या या सर्व गोष्टी ज्ञान अकॅडमीच्या मार्फत तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मोफत उपलब्ध होणार आहे. काय असणार आहे योग्य उत्तर? सर्वांनी उत्तर बरोबर दिलंय. काय दिलंय? गुलामगिरी, बरोबर आहे ना. मग गुलामगिरी हे कोणतं नाम आहे? तर भाववाचक नाम त्या ठिकाणी आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? तर गिरी हा प्रत्यय लागलेला आहे. यामधला मूळ शब्द काय आहे? गुलाम त्या ठिकाणी आहे. भाववाचक नाम ओळखण्यासाठी काही प्रत्यय सुद्धा असतात. पण प्रत्यय लागलेला असेल तर ते प्रत्यय जे असतात त्याला साधक प्रत्यय त्या ठिकाणी म्हणतात मित्रांनो. आणि तशाच पद्धतीने बगर प्रत्यय सुद्धा त्या ठिकाणी भाववाचक नाम आहेत. त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर कोणते कोणते आहे? तर शांती आहे, विश्वास आहे, माधुरी आहे, भक्ती आहे, प्रेरणा आहे, पूजा आहे, आरती आहे, नम्रता आहे, त्यानंतर प्रगती आहे, विकास आहे, विश्वास आहे, भरोसा आहे. हे सर्वच्या सर्व जेवढे काही मी नाव मुखातून सांगितले हे सगळे शब्द भाववाचक नाम आहे. पण हे जर एका व्यक्तीसाठी जर आलेले असेल तर ते विशेष नामाचं कार्य करतात. सौंदर्य सुद्धा भाववाचक नाम आहे, धैर्य सुद्धा भाववाचक नाम आहे, त्याला प्रत्यय लागलेले, पण बाकीचे काही बगर प्रत्ययाचे सुद्धा आहेत. चला नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी, चौथा प्रश्न मी घेऊन आलेलो आहे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. साफल्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे साजिरा, वैफल्य, असाफल्य आणि सार्थक. योग्य उत्तर काय करायचं आहे मला सांगायचं आहे कमेंटमध्ये, म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल मित्रांनो. साफल्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? साफल्याचा काय आहे? वैफल्य. सर्वजण उत्तर योग्य देतायत, योग्य देतायत, योग्य देतायत. काय आहे? वैफल्य याचा योग्य उत्तर असणार आहे. साजिरा म्हणजे चांगल्या जोगा, तसा पद्धतीने असाफल्य तर येणार नाहीये. सार्थक म्हणजे बा ज्या काय काही गोष्टी कशा लागल्या, सार्थकी लागल्या, म्हणजे चांगल्या कामाला त्या गोष्टी गेलेल्या आहेत. समजलं? मग साफल्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? वैफल्य त्या ठिकाणी आहे. नंतर आहे पाचवा प्रश्न, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. केसाने गळा कापणे. लय खतरनाक आहे दादा, केसाने गळा कापणे लय महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. केसाने गळा आपल्या सोबत राहायचा आणि आपल्या सोबतच काय करायचा, विश्वासघात त्या ठिकाणी करायचा, म्हणजे जवळच्या व्यक्तीनंच त्या ठिकाणी काय देणे, धोका देणे, दगा फटका करणे, त्याला म्हणतात केसाने गळा कापणे. दोस्तान्यामध्ये गद्दारी जर झाली असेल तर त्यापेक्षा काय आहे, दुश्मन असलेला पुरला दुश्मन तरी समोरून वार करेल, पण दोस्त किंवा जवळचा व्यक्ती हा माठी मागून वार करतो, म्हणजे केसाने काय कापत असतो, गळा त्या ठिकाणी कापत असतो. म्हणून याचा काय करणार आहे उत्तर? विश्वासघात करणे. काय करणे? विश्वासघात करणे असं त्याचं उत्तर योग्य असेल. समजलं सर्वांना? नंतर आहे व्यर्थ ओरड करणे. व्यर्थ ओरड म्हणजे वायफळ बडबड आपण म्हणतो, काहीच कामाची नाही, निरर्थक गोष्टी, त्याला म्हणतात व्यर्थ ओरड करणे किंवा बडबड करणे. त्यानंतर पोचात सापडणे. पेचात सापडणे म्हणजे इकून आड तिकून विहीर, मधात सापडणे. जर त्या ठिकाणी खालीहून काय आला तर जंगलामध्ये चालला, खालीहून वाघ आलेला आहे, तो झाडावर चढला आणि झाडावर चढल्यामुळे त्याला वरतून सुद्धा एक साप त्या ठिकाणी बसलेला आहे. म्हणजे खालीहूनही धोका आहे आणि वरूनही काय आहे धोका आहे. म्हणजे काय सापडणे? पेचात सापडणे. अशा खूप साऱ्या घटना, खूप साऱ्या परिस्थिती खूप सारी उद्भवत असते आणि यामध्ये माणूस काय पडत असते? पेचात पडत असते, पुढे आड आणि मागे विहीर. नंतर आहे चिथावणी देणे. चिथावणी देणे म्हणजे एकाला काय करणे? उत्तेजित करणे किंवा त्याला तो शांत असेल. म्हणजे उदाहरणार्थ आपले लय खतरनाक असतात, तुम्ही एक गोष्ट बघितली असेल पा, वानर आहे आणि ते वाघ असतो, वानर त्या झाडावर असते आणि वाघ खाली बसलेला असतो. ते वानर येते, त्याच्या शेपटीला काय करते, उचलते, त्याला ओढते. अशा चिथावणीखोर घटक त्या ठिकाणी वापरते. म्हणजेच त्याला एखाद्याला काय करणे तर झोपलेला असेल तरी जागा करणे, या पद्धतीने वापरल्या जाते. समजलं मित्रांनो? चला नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अचूक शब्द ओळखा. तारकांच्या समूहाला असे म्हणतात. आता लय वेळच आला बाबांनो, चला सांगा बरं लवकर, तारकांचा काय आहे? योगेश म्हणतोय 2, पूजा म्हणतीये 1, बस. संतोष म्हणतोय 2, चला योगेश म्हणते 2, चला पूजा 2 म्हणते, चला फ्री फ्रॉम काय आहे 2 म्हणते. चला लवकर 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 लवकर, पाठ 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 उत्तर आलं पाहिजे. धन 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 बोलायचं. चला चला चला, सचिन म्हणतोय 2, सुनील म्हणतोय 2, राहुल म्हणतोय 2, चला आवी म्हणतोय 2, चला प्रेम म्हणतोय 2. एक नंबर एक नंबर, सगळ्याचं उत्तर आहे. तारकांचा काय असतो? पुंज त्या ठिकाणी असतो, प्रश्नपत्रिकेचा संच असतो, खेळाडूंचा संघ असतो आणि मुलांची काय असते? रांग त्या ठिकाणी असते. मुलांच्या लांबच्या लांबच रांगा लागल्या होत्या. चला नंतरचा प्रश्न तुमच्यासाठी, खालील पर्यायातून अचूक वाक्यरचना ओळखा. योग्य वाक्यरचना काय करायची आहे? ओळखायची आहे मित्रांनो, सांगायची आहे योग्य वाक्यरचना कोणती. एवढे जण लाईव्ह आहे मित्रांनो तरी तुम्ही लाईकचं बटन दाबलंच नाही. कायच करावं बाबा तुम्हाला, कायच नाही, कसं सांगू. चला चला चला, तेवढं घ्या मनावर, जरा मनावर घेतलं तर बरं असते, है का नाही? कोणतीही गोष्ट मनावर घेतल्याच्या नंतरच काय होत असते? चांगली होत असते. चला लवकर लवकर लवकर.
ओके, पा आहे शत्रू माणसाचा आळस, आळस हा माणसाचा शत्रू आहे, आळस हा शत्रू आहे माणसाचा, शत्रू आहे आळस हा माणसाचा. पर्याय क्रमांक 4ही नाही, पर्याय क्रमांक 3ही नाही, पर्याय क्रमांक 1 नाही, पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर असेल. काय असेल? आळस हा माणसाचा काय आहे? शत्रू त्या ठिकाणी आहे. रागही माणसाचा शत्रू आहे. दोन्ही गोष्टी ध्यानात ठेवा. एक आळस आहे आणि दुसरा काय आहे? राग आहे. आळसावर त्या ठिकाणी त्यांना काम केलं पाहिजे आणि रागावर त्यांना नेहमी शांतता धरली पाहिजे, शांत राहिलं पाहिजे. जर असेल तर त्या गोष्टीत कधीच अडचणी येणार नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी महत्वाच्या आहे, लक्षात घ्या मित्रांनो. या ठिकाणी Dnyan Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे आणि या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला सर्व अपडेट, ज्या दिवसाच्या अपडेट आहे, चालू घडामोडी आहे किंवा इतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही अपडेट असतील किंवा आपल्या चॅनलच्या सुद्धा काही अपडेट असतील तर आपल्या या Dnyan Academy या टेलिग्राम चॅनलवरती त्या ठिकाणी मिळतात. आणि जर काही अडचणच असेल तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक नंबर दिलेला आहे, तो नंबर कोणता आहे बघा, 95 45 95 45 06 58 58, 95 45 06 58 58 या नंबरवरती सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो, काही अडचणी असेल तर. पण जर त्या ठिकाणी जर त्या इव्हन वेळेला जर काही अडचणी असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला काय करू शकता, मेसेज त्या ठिकाणी करू शकता, तुम्हाला त्याच्यावरती काय उत्तर दिल्या जाईल. चला, समजलं सर्वांना? Thanks sir जी. सापडला online class, Mauli welding work, शेतकरी पुत्र. धन्यवाद दादा, धन्यवाद. चला ओके, खालील पर्यायातून प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. इयत्ता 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 इयत्ता. हा इयत्ता, मी इयत्ता इतवीत शिकतो, इयत्ता तितवीत शिकतो, कितवीत शिकतो सांगा आता मला. इयत्ता लिहायचं, इयत्ता. चला लवकर लवकर लवकर, आपण लिहित गेलोय आतापर्यंत. हे दीर्घ ई नाही वापरत आपण, कधीच वापरू शकत नाही, म्हणजे हा पर्याय चुकला. आता इथेही दीर्घ ई आल्यामुळे हा पण कार्यक्रम चुकला. इथं बरोबर आहे, पण यल य कशाला जोडलं आहे का नाही? तू जोडा जाडायचंच काम लय जमते, त्याच्यामुळे हे बी येणार नाही. पर्याय क्रमांक काय उत्तर असेल? 4 असेल. कितवीत शिकतो? इयत्ता चौथीत शिकतो, इयत्ता पाचवीत शिकतो, इयत्ता सातवीतही शिकतो. अशा पद्धतीने गोष्टी सांगितलेल्या आहेत. चला नंतरचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील जोडीने येणारा शब्द ओळखा. या ठिकाणी झाडे झुडपे, वन झाडे, झाडे फुले आणि झाडे जंगल. मग यापैकी योग्य उत्तर सांगायचं आहे, कशा पद्धतीचं उत्तर येत आहे. चला लवकर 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 कमेंटमध्ये सांगत चला. ओके, काय असणार आहे? झाडे झुडपे. काय आहे? झाडे झुडपे त्या ठिकाणी आहे. एक नंबर मित्रांनो, एक नंबर, अति खतरनाक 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 विषयच खलास केला तुम्ही आज, बरोबर आहे ना? एवढे उत्तर, एवढ्या प्रॉपर, एवढ्या गोष्टी तुम्ही करताय म्हणल्याच्या नंतर 100% सांगतो या वेळेस घेतल्याशिवाय जायचंच नाही. मिळवायची म्हणजे मिळवायची, विषयच घ्यायचा नाही, बरोबर आहे? चला ओके, समजलं इथपर्यंत. चला नंतरचा प्रश्न आहे तुमचा, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. उडत्या पाखराची पिसे मोजणे. बाप हो, तो आता काही इशेत नाही, झाडावरून पाखरू उडायला लागलं तू त्याचा एक एक पीस का एक एक केस त्याचा मोजू शकतो, आहे का नाही? ओके, सर्वांनी कल्याणी ताई म्हणताय लाईक करा रे, करा रे, करा रे. आता ताईचं तर ऐका, एक बार होऊन जान दो, आहे का नाही? होऊन जाऊ द्या एकदा, पाहत बसू काय होतं बा, लाईक केल्यावर काय होतं. चला चला चला, पट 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 पट. अरे बाप रे बाप, खतरनाक. काय आहे? उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजे अत्यंत अवघड काम चतुराईने करून दाखवणे म्हणजे काय करणे? उडत्या पाखराचे पिसे मोजणे म्हणजे उंदराच्या गळ्यात घंटी कोण बांधीन, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो जात, बरोबर आहे. म्हणजे सिंहाच्या जबड्यात हात घालायचा आणि त्याचे दात मोजायचे. भाऊ एवढं कठीण काम कोण करीन? करणार नाही. पण उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजे अत्यंत अवघड काम चतुराईने करून दाखवणे. शक्तीपेक्षा युक्ती मोठी. शक्ती जरी असेल पण त्याच्यापेक्षा काय मोठी आहे? युक्ती मोठी आहे. समजलंय का सर्वांना? ओके. पांडुरंग वाघ म्हणतो सुनील सोले, काय झालं रे दादा? ओके, चला चला. ताई म्हणते कसे भाऊ आहेत, फुकटचं भेटते तरी लाईक करत नाही, पोरीने भाव दिला नाही तरी तिला मरणोत्तर काय मरोस्तर करतात लाईक. अरे देवा, एक नंबर आहे ताई, एक नंबर, खतरनाक आहे का नाही? त्या गोष्टी महत्वाच्याच आहे, बरोबर आहे. काही गोष्टी अशा आहेत त्या गोष्टी आपण आपल्याला फायदा होणार आहे त्या गोष्टीला आपण महत्व कधीच देत नाही. तुम्ही पहा, वाईट व्यसन असेल, वाईट वळण असेल, माणूस त्याच्या अधीन ताबडतोब जाणार आहे. पण चांगल्या गोष्टी जर कोणी सांगत असेल तर आपण त्याचा कधीही विरोधच करत आलो आणि करतच राहणार आहे. हेही गोष्टी काय तेवढ्याच महत्वाच्या आहे. चला, अत्यानंदात काम करणे, कशाला करणार आहे भाऊ तो अत्यानंद ना, ते अवघड अवघड आहे का नाही? बरोबर आहे. नंतर आहे पक्षी निरीक्षण करणे. पक्षीचं काय निरीक्षण करणे, तू एवढा रिकामा आहे का पक्षाचं निरीक्षण करायला? अरे तुझं निरीक्षण तुझ्या कोण होय ना, तू पक्षाचं कधी करणार आहे? भावनिक होऊन काम करणे, भावनिक होऊन 2 दिवस चालेल, जास्त दिवस चालत नाही. चाटा बी जास्त दिवस मारता येत नाही, शेंगा बी जास्त दिवस फेकता येत नाही. प्रत्येकाचं सीजन असतं आणि त्या सीजनमध्ये त्याला भाव असतो. मग जे काय आहे तुम्हाला त्या बेसिक घटनेवरच चालावं लागेल, बेसिक घटकावरच चालावं लागेल, जे आहे त्यावरतीच काम करावं लागेल. रिकामा इकडे आणायच्या तिकडे आणायच्या, 4 दिवस 8 दिवस 15 दिवस चाटा आणता येईल भाऊ, रोजच्या रोज चाटा मारता येत नाही, रोजच्या रोज येडा बनवता येत नाही. येडा बनवून पेढा खायला 2-4 दिवसच बरे असतात, रेग्युलर तुम्ही येडा बनवून पेढा खाऊ शकत नाही, तुम्हाला ते प्रॉपरच द्यावं लागते.
तर कृष्णा भाऊचं नाव घ्या, राहुलचं नाव घ्या, मयूरचं नाव घ्या. बर बर बर, मयूर दादा, कृष्णा, बर चालल चालल, राहुल भाऊ ओके. चला तुम्ही सर्वजण रेग्युलर राहताय मित्रांनो, एकदम खतरनाक आहे. तुमचा उत्तर देण्याचा स्पीड आहे, तुमचा जो काय अभ्यास आहे त्या अभ्यासाला खरंच खूप चॅलेंज राहिलेलं नाही, तरी सुद्धा आपण अजूनही त्याच्यामध्ये भर टाकणार. अगदी सोपे प्रश्न आहेत, बरोबर आहे, पण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला अवघड स्टेप सुद्धा काय करायचे आहे, चढायचे आहे, म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला टॅकल करायचे, त्या गोष्टी महत्वाच्या आहेत. चला खालील पर्यायातील प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. प्रतिशा, प्रतीक्षा, प्रतीक्षा आणि प्रतीक्षा. चला चला आता या ठिकाणी प्रतिशा आपण म्हणत नाही, प्रतिशा पण म्हणत नाही, दोन ऑप्शन तर जाग्यावरती कटलेत. चला योग्य उत्तर द्यायचंय. प्रतीक्षा काय आहे, प्रतीक्षा काय आहे, है का नाही? प्रतीक्षा म्हणताना आपण प्रतीक्षा म्हणतो का प्रतीक्षा म्हणतो? नाव घ्यायचंय, नाव घेतल्याच्या नंतर कळते. मग या ठिकाणी पहिला जो विलांटी आहे प्रतीक्षा का प्रतीक्षा, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी प्रतीक्षा एक नाही येणार ना रे दादा, कसं येणार आहे एक, बरोबर आहे. दोन तुम्ही सांगताय, दोन कसं येणार आहे योगेश दादा, संतोष भाऊ? चला 3 3 3, आता बदला लागले काही जण, असं कसं व्हायचं, असं कसं व्हायचं? पांडुरंग वाघ म्हणतायत प्रतीक्षा, गजानन म्हणतोय प्रतीक्षा, लक्ष्मण म्हणतोय प्रतीक्षा, कल्याणीताई म्हणते प्रतीक्षा 3, कृष्णा म्हणतो हो करतो. कल्याणीताई काय करतो बाबा? लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, इशेच खलास, बरोबर आहे. हे दोन येणार नाही, काय येणार आहे? प्रतीक्षा, प्रतीक्षा, प्रतीक्षा. हा ध्यानात ठेवू, है का नाही? काय करावी लागली तुला आयुष्यभरासाठी? प्रतीक्षाच करावी लागली, पण प्रतीक्षा राहिलीच नाही. तुला विश्वास मेला, तुला होता अपेक्षा होती, पण अपेक्षा काय झाली, भावना त्या ठिकाणी श्रद्धा राहिली नाही. काय खालील वाक्याचा प्रकार ओळखा. मला एलन ऑकरचे संगीत आवडते या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. प्रश्नार्थी, संकेतार्थी, विधानार्थी आणि आज्ञार्थी. चला लवकर लवकर चला सांगा. माऊली वेडिंग वर्क शेतकरी पुत्र 2 बोलताय. चला लक्ष्मण म्हणतोय 3, योगेश म्हणतोय 3, मयूर म्हणतोय 3, कृष्णा म्हणतोय 3, अर्जुन म्हणतोय 3, बाप बाप बाप. चला चला चला. गजू म्हणतोय 2, पूजा म्हणते 3, आवी 3. चला चला अजून अजून अजून. विधानार्थी, विधानार्थी. ओके ओके ओके. चला सर्वजण खतरनाक. आज तर रेकॉर्ड ब्रेक, आज आपण खतरनाक, विषयच नाही, ताणच घ्यायचा नाही बिलकुल.
बरोबर आहे ना? ह्या गोष्टी काय आहे, महत्वाच्या आहेत. चला, काय प्रश्नार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. मला एक वॉकरचे संगीत आवडते, सरळ साधं काय केलेलं आहे, विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. बरोबर आहे का? आज्ञा दिलेलीच नाही, संकेत दाखवलाच नाही, प्रश्न विचारलाच नाही, काय केलेलं आहे, विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजेच काय असणार आहे, विधानार्थी वाक्य त्या ठिकाणी आहे मित्रांनो. समजलंय का सर्वांना? चला एकदा समजलं असेल तर मला थंब दाखवा. चला लवकर लवकर लवकर. चला नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी, खालील म्हणीचा अर्थ ओळखा. कर नाही त्याला डर कशाला. एकदम खतरनाक प्रश्न आहे. कर नाही त्याला डर कशाला. अरे बाबा, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही, मी त्या गोष्टी केल्याच नाही तर मला त्याच्याबद्दल भीती वाटण्याचं कारण नाही, मी वाईट वागलोच नाही तर मला त्या ठिकाणी माफी मागण्याची गरज पडणार नाही किंवा मलाही दूषित राहण्याची गरज पडणार नाही. मी ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकतेनं करतोय. ठीक आहे, मला अपयश यश भेटेल का नाही ते मला माहीत नाही, पण मी त्या गोष्टी काय करतो आहे, प्रामाणिक करतोय. मी तुमच्यासाठी प्रामाणिक कष्ट घेतोय. पाणी असो, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, व्यवस्थित दिलेल्या टायमावरती येण्याचा प्रयत्न करतो. तुमचंही कर्तव्य त्या ठिकाणी होतं, वेळेवर टायमावर यावं आणि तुम्हीही तेवढ्याच उत्साहाने त्या ठिकाणी येत आहे मित्रांनो, म्हणून तुमचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. काय सांगितलंय, कर नाही त्याला डर कशाला, वाईटात आणखी वाईट घडणे. आता हे कसं काय जमणार आहे भाऊ? संकटात संकट येणे, बरोबर आहे. इस्त्यातून पडणे, काय इस्त्यातून निघणे, फुफुट्यात पडणे सारखंच आहे सगळीकडे. काय इकून निघला आणि तिकडं अटकला, आहे का नाही? काय आहे, इकून सटकला आणि तिकडं काय झाला, अटकला. ह्या गोष्टी काय आहेत, महत्वाच्या आहेत मित्रा. समजलंय ना सर्वांना? नंतर आहे करायचे एक आणि व्हायचे भलतेच. एक करायचं आणि व्हायचं भलतच, म्हणजे कर नाही त्याला डर कशाला. तसं येणार आहे का बाबा? एक करायचं आणि भलतच व्हायचंय. चला लवकर लवकर चला. ओके, नंतर काय आहे, सर्वांचेच दिवस येतात, एकच परिस्थिती कायम राहत नाही. वाईट काम केले नसेल त्याला कशाचीच भीती वाटत नाही. लक्षात घ्या, वाईट काम केले नसेल त्याला कशाचीच भीती वाटत नाही, म्हणजेच काय असणार आहे, कर नाही त्याला डर कशाला मित्रांनो. समजलंय का? चला लवकर लवकर शेअर करायचंय. ओके, चला समजलंय का? चला लवकर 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 कमेंटमध्ये सांगायचंय. दुष्काळात 13वा महिना. ओके ओके, चालतंय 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 चालतंय.
चला नंतरचा प्रश्न आहे सेकंड लास्ट. खालील वाक्यातील विशेषण ओळखा. पाऊस पडल्यामुळे रान हिरवेगार झाले आहे. या वाक्यातील काय ओळखायचं सांगितलंय? विशेषण ओळखायचं सांगितलेलं आहे. सध्या तुम्ही आता रानामध्ये गेले असाल, डोंगर भागामध्ये गेले असाल तर त्या ठिकाणी काय आहे? हिरवळ पसरलेली आहे. काय पसरलेली आहे? हिरवळ पसरलेली आहे. म्हणजे रान हिरवेगार, पाऊस आणि काय आहे? आहे आहे तर हे क्रियापद आहे, पाऊसही नाम आहे, रान आहे पण रान कोणते? तर रान आहे पण कोणते? हिरवेगार या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. तर तुम्ही कुठे राहता? महाराष्ट्रामध्येच राहतो, मराठवाड्यामध्ये. चला खालील वाक्यातील उभयन्वयी अव्यय ओळखा. आषाढीची वारी झाली आणि दिंड्या पताका घेऊन वारकरी परतीच्या पावलाने निघाले. आषाढी एकादशीला या ठिकाणी काय झालेली आहे? सुरुवात झालेली आहे. सर्व दिंड्या ह्या मार्गस्थ झालेल्या आहे आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये काहीच दिवसामध्ये त्या ठिकाणी आषाढी एकादशी आपली येते आहे. सर्व दिंड्या ह्या विठ्ठल रुक्माईच्या चरणी पंढरपुरामध्ये राहणार आहे चंद्रभागेच्या तीरी. ओके, मग या ठिकाणी तुम्हाला विचारल्या गेलेलं आहे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. पावलाने, वारी, आषाढी आणि आणि. काय सांगितलंय? आषाढीची वारी झाली, आषाढीची काय झाली? वारी झाली. या ठिकाणी जोडलं कशानं? आणि दिंड्या पताका घेऊन वारकरी परतीच्या पावलाने निघाल्या. म्हणजे इथं कोणतं असणार आहे? आणि हे उभयान्वयी अव्यय असणार आहे. समजलंय का? मी उद्या जाणार आहे सर पंढरपूरला. बर, काही अडचण नाही, चालतंय चालतंय, जायचं. समजलं इथपर्यंत? अशा पद्धतीने आपल्या आजच्या भागामधले 15 प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. सोमवारपासून आपण या ठिकाणी 25 प्रश्नाचा क्रायटेरिया आपण त्या ठिकाणी करतोय मित्रांनो. म्हणजे तुमचाही वेळ वाया जाणार नाही आणि तुम्हालाही आले तर त्याला 1 तासापर्यंत तुम्हाला त्या गोष्टी समजतील आणि त्याच्यामध्ये शब्दार्थ असेल, इतर भाग असेल, यांचा काय करू आपण समावेश करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. चला समजलं इथपर्यंत? चला थांबूया, परत भेटूया उद्या. आज जेवढे आहेत त्यांच्यापेक्षाही उद्या दुप्पट झाले पाहिजे मित्रांनो. चला भेटूया परत याच प्लॅटफॉर्मवरती, याच वेळेला, याच ठिकाणी तुमच्या सोबत आणि मी असताना, फक्त प्रश्न चेंज, सगळ्या गोष्टी त्याच. चला जय भेटू मित्रांनो, जय हिंद.